सर्व क्षेत्रातील ज्ञान मिळवण्यासाठी विद्यार्थ्यांनी प्रयत्न केला पाहिजे असं मत परभणी विधानसभेचे आमदार राहुल पाटील यांनी व्यक्त केलंय. विद्यार्थ्यांनी शालेय व महाविद्यालयीन शिक्षण घेत असताना त्यासोबतच सर्व क्षेत्रातील मिळेल तेवढं ज्ञान आत्मसात करण्यासाठी सातत्यानं प्रयत्न केला पाहिजे असं मत परभणीचे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी व्यक्त केलं. यश क्रीडा मंडळाच्या वतीने क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सुपर मार्केट या ठिकाणी भव्य जिल्हास्तरीय सामान्य ज्ञान स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. याचं उद्घाटन परभणीचे आमदार राहुल पाटील यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी डॉक्टर विवेक नावंदर, माजी नगरसेवक राजू सोनवणे, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शक प्राध्यापक रफिक शेख, डॉक्टर सुनील तुरुकमाने, प्राध्यापक ज्ञानेश्वर घुगे, रणजित मकरंद, माजी नगरसेवक प्रशांत ठाकूर, शेख रिजवान, कार्यक्रमाचे आयोजक गौतम भराडे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. तर यावेळी बोलताना डॉक्टर विवेक नावंदर म्हणाले, यश क्रीडा मंडळाच्या माध्यमातून मागील अनेक वर्षांपासून विविध सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक उपक्रम राबवले जातात. स्पर्धा परीक्षांसंबंधी सामान्य ज्ञान स्पर्धेतून विद्यार्थ्यांना संधी दिली जाते. अशा स्पर्धा सातत्यानं होणं आवश्यक आहे. यश क्रीडा मंडळाच्या या उपक्रमाचं कौतुक करत त्यांनी सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. तर मंडळाच्या माध्यमातून उत्कृष्ट कार्य करत असणारे मंडळाचे अध्यक्ष गौतम भराडे यांचा यावेळी यावेळी सत्कार करण्यात आला. प्रतिनिधी Rahul Wahiwal, news today twenty four, Parbhani.